आणि बघा हा पहिला डामका दुसरा डामका पडलेला आहे, पूर्ण फ्री झाले. आणि बोट उचलली जमिनीपासून, हे बघा एवढ्या वरती उचललेली आहे. हायड्रा बघा पूर्ण टाईट झालाय. तर ही आहे अशी भली मोठी बोट, म्हणजे खूप मोठी अशी बोट आहे ही. या बोटीचा खर्च ना ऐंशी लाखापर्यंत जातो जर बोट जर बनवायची झाली तर. आणि हा आहे तो म्हणजे हायड्रा. तर ह्याच हायड्राच्या मार्फत आज ही बोट जाणार आहे ती म्हणजे समुद्रामध्ये. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला एक वेगळाच अनुभव बघायला मिळणार आहे, तो म्हणजे ह्या हायड्राच्या मार्फत ह्या बोटीला समुद्रात कसा शिफ्ट केला जातो, कशी उचलली जाते आणि उचलता उचलल्यानंतर ही पाण्यामध्ये कशी ती सेफली लँड केली जाते, हे आज आपल्याला बघायचं आहे. आणि हा अनुभव ना तुम्हाला माझ्याच चॅनलवर बघायला मिळणार आहे, कारण गेली एक वर्ष मी या थ्रिलिंग अनुभवचा अनुभव घेण्यासाठी मी इथं नक्कीच चेक करत असतो की असा अनुभव तुम्हाला क कधी दाखवता येईल. आणि ब बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी बोललेलो सुद्धा आहे, हा अनुभव तुम्हाला नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर तो वेळ ते आलेली आहे, तर आज तुम्हाला बघायला मिळणार आहे ही बोट कशी पाण्यामध्ये शिफ्ट होते, त्यासाठी चाललेली यांची तयारी सुरुवात झालेली आहे. दहा वाजता आता सुरुवात झाली ती म्हणजे बोटीला पाण्यामध्ये शिफ्ट करण्यासाठी. तर समुद्रात शिफ्ट करायच्या आधी तुम्हाला दाखवतो हायड्रा आणि हायड्राचा ड्रायव्हर. हा बघा हायड्राचा ड्रायव्हर आलेला आहे. हा हायड्राचा ड्रायव्हर मी पेरू
కొర్లయ్య కొర్లయ్య.
कुर्लया. तर हायड्राचे टायर आहे ना, मागचा टायर हा, हा एक टायर आहे हा आणि हा, हे पूर्ण टर्न करतायत. फक्त दोन आहेत ना हे टायर वर्क करत नाही, जे जसे टर्न करतायत बाकीचे टायर त्याच्यावर ते काम करतायत. हा बघा टायराची बघा अवस्था बघा कशी झाली. हायड्राचा वजनच एवढा आहे, तर हायड्राच्या टायरची बघा अवस्था, हा बघा टायर बघा, अरे शपथ पूर्ण दबला आहे. आणि पार्किंग ना करायचा एक थ्रिलिंग अनुभवच बघायला मिळत आहे. हा बघा गेला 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 मागे गेला. त्या टायरावर जास्त प्रेशर आला होता शेवटच्या टायरावर, तुम्ही बघितलं असाल. हे बघा टायर बघा टर्न मारले. तर चला शेवटी हायड्रा झालेला आहे सेट आणि आता बघायला मिळणार आहे आपल्याला बोटीचा एकदम थ्रिलिंग असा अनुभव. तर ही जी बोट बघत असाल ना तुम्ही, तर बघा हे फक्त हे दांडके लावलेले आहे, त्या दांडक्यांवर आहे. त्याच्यानंतर मग हिला सपोर्ट दिला आहे तो म्हणजे त्या टाक्यांचा. ते बघा त्या साईडला तुम्हाला टाक्या दिसत असतील, त्या टाक्यांवरती उभी आहे आणि खाली ना पूर्ण लाकडं लावलेत आणि लाकडांच्या साहाय्यानं ना पूर्ण ही बोट आहे ना ही वरती आहे. आणि त्याच्यानंतर या साईडला जर बघितला ना तर हा बघा ह्या पूर्ण स्पेस तसाच दिलेला आहे. आणि इकडं अण्णा आलेला आहे, हा माझा खास मित्र आहे. टायमिंग लेट आहे स्लीपिंग. तर तो झोपला बोलतोय, नाही तर एट ओ क्लॉक. हां, मी आठ वाजता मला टायमिंग दिला होता, मी आठ वाजता आलो आणि वाजलेत आता दहा. आपण हायड्रा वगैरे सर्व गोष्टी आपल्याला बघायला मिळ मिळत आहेत आता. त्याच्यानंतर इकडचा थोडासा नजारा दाखवतो मित्रांनो तुम्हाला. या साईडला ना ही एक बोट होती, ती बोट आहे ना, हा तर अण्णा पण खूप मेहनत घेत आहे अण्णा. तर त्याच्यानंतर ही बघा, ही पार्किंगसाठी बोट स्पेस आहे त्यांनी केलेला आहे. ही बोट थोडीशी त्या साईडला घेतलेली आहे जेणेकरून ही बोट आपल्याला पाण्यात उतरवता येईल. तर ह्या बोटीची आता ना परमिशन पोर्टमधून मिळते, म्हणजे बोट जर आपल्याला जर पाण्यातून समुद्रातून वरती काढायची असेल मोठी बोट आणि जरी पाण्यात शिफ्ट करायची असेल तर पोर्टमधून एक परमिशन येतं. पोर्ट परमिशन ना
हाँ, बोट परमिशन एक घंटा।
एक एक घंटा. हां, तर आता ती परमिशन आलेली नाही, ती परमिशन आली ना का मग आपलं हे जो नजारा बघायचा आहे ना तो आपल्याला सुरुवात होणार आहे. तर हे बघा, हे टायर लावले तिथं, कारण बोट आहे ना या इकडे आल्यानंतर क्रॅशेस पडायला नको, डॅमेज नको व्हायला. हा सुद्धा एक लोखंड आहे, याला पण क्रॅशेस नको पडायला, डॅमेज नको व्हायला बोट, कारण उचलल्यानंतर बोट इकडं झटका मारू शकते, त्यासाठी टायर लावलेत त्यांनी. आणि आपला हायड्रा झालेला आहे सुरुवात. चला तर आता हायड्रा आहे ना वरती उचलायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो याचा जो खर्च आहे ना, म्हणजे पाण्यात जर बोट टाकायची झाली तर तीस हजार रुपये खर्च, आणि पाण्यातून बाहेर जर काढायची झाली बोट तर हायड्राचा जो खर्च आहे ना तीस हजार रुपये चार्जेस आहेत हायड्राचे. तर हा बघा हायड्राचा बघायला मिळते नजारा. तिकडं वरती बोटीवर दोन माणसं आहेत आणि बोटीखाली बरीचशी माणसं आहेत. पूर्ण सेट आउट झालेला आहे, परमिशन आलेली आहे. चला हायड्राचा हुक आहे ना कसा खोलतात तो पण तुम्हाला मी दाखवतो. हायड्राचा हुक बघा कसा ओपन करतायत, झाला ओपन. तर अण्णा, हा तर आता अण्णांनी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब केले, तुम्ही पण नक्की करा चॅनलला सबस्क्राईब. अण्णाला पण ही व्हिडिओ बघायची आहे आपली. तर चला हायड्रा चाललाय आता, हायड्राचा हुक वरती. तर हे आहेत मालक, त्यांचं नाव आहे नायडू. त्यांच्या टोटल पाच बोटे आहेत. किती? पाच. त्यातली ही एक बोट, पाचवी बोट आता चालले पाण्यामध्ये. आणि एका बोटीची किंमत मिनिमम पकडा ऐंशी लाख रुपये, म्हणजे किती मोठा माणूस आहे ते तुम्ही विचार करू शकता. नायडू. तर तुम्हाला दाखवतो मालकाचा चेहरा. तर ओनर नायडू यांच्या फाईव्ह बोट, फाईव्ह बोट ना, हा तर खरंच खूप मोठा माणूस आहे आणि चांगला माणूस. आणि मला त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलं की इकडून शूट घे, तिकडून शूट घे, दाखव, तुला जे दाखवायचे ते दाखव. थोडी थोडी त्यांना हिंदी येते. तर हा बघा हायड्रा गेला वरती. आता अनुभव भारी बघायला वाटेल. ते बघा त्या साईडला दोघे जण बसलेत पूर्ण सपोर्ट पट्टा लावण्यासाठी. ड्रायव्हर पूर्ण कंट्रोल करताय त्या इथून, त्याची कॅबिन ड्रायव्हरची इथं आहे आणि ह्या पूर्ण क्रेनला तिथूनच तो कंट्रोल करताय. हा बघा हुक कुठं गेलाय आता. आणि तिकडे आता तिघ जण, चौघ जणी झाले, चौघ जण आहेत वरती, अजून एक जण वरती गेलाय. आणि टोटल चार जण त्या हुकला ना त्या पट्ट्यांमध्ये अडकवायचा त्यांचा जो आहे ना हा अनुभव त्यांच्याकडेच आहे. तर आता हायड्रा बघा किती मोठा झालाय आणि हायड्रा आता इकडं टर्न करतोय, या साईडला टर्न करतोय, जेणेकरून ना पट्ट्यामध्ये तो बरोबर हुक अडकवता येईल. या इकडून तुम्हाला नजारा दाखवतो. हा बघा हायड्रा कसा टर्न केला हायड्राने, आणि हायड्राचा जो हुक आहे ना तो त्या साईडला गेला आता. हा बघा हुक आहे खूप वरती गेला, जाम म्हणजे जामच वरती गेलाय. तर हा बघा बोटीचा हा दुसऱ्या साईडचा नजारा आहे. आणि या बोटीला बघा हे टाकलेले खूप मोठे असे पट्टे आहेत. हा एक बेल्ट आहे आणि हा एक बेल्ट आहे, हे दोन बेल्ट आहेत. या दोन बेल्टच्या सहाय्याने ही बोट उचलणार आहे. बेल्ट जर बघितला ना तुम्ही जवळून जाऊन तर खूप मोठा असा बेल्ट आहे. हा बघा हा जो बेल्ट आहे ना या बेल्टवरच ही बोट आहे ना उचलली जाणार आहे. बेल्ट पूर्ण असा वरून असा पूर्ण वरून खालपर्यंत टाकलेला आहे आणि त्या साईडला गेलेला आहे. हा सुद्धा बेल्ट तसाच टाकलेला, हा असा असा टाकलेला आहे. आणि तिथं एक हुक आहे. आता हा हुक जो आलाय ना हा हुक याला टच करणार आहेत. तिथं बघा त्यांची ना हुक लावायची चाललेली कसरत. तिथं बघा तिथं ना हे जे दोन बेल्ट आहेत ना, हा एक बेल्ट आहे आणि हा एक बेल्ट आहे. तिकडनं दोन, इकडून एक हुक आला बेल्टचा आणि तिकडून एक हुक आला बेल्टचा. तर ते तीन बेल्ट आहेत ना त्यांनी अडकवलेले आहेत. हा शेवटचा बेल्ट आहे तो त्या हुकमध्ये ना अडकवायचा प्रयत्न चाललाय त्यांचा. आणि <laughs> बघा त्यांची चाललेली कसरत वरती. चारही जे बेल्ट आहेत ते टाकलेले आहेत आणि आता बोटीला उचलायला सुरुवात होणार आहे. हे चौघं पण आहेत ना कदाचित वरतीच थांबतील. जसा जसा व हुक आहे ना वरती चाललाय तसा तसा हा बेल्ट बघा, हा बेल्टला ना आता इकडं खालून सेट करायचं चाललंय त्यांचं काम. हा बघा या खूप मोठा बेल्ट आहे. जर बेल्ट बघितला ना तुम्ही जवळून तर हा असा मोठा असा बेल्ट आहे. आणि बघा खाली आता हा टाईट होणार आहे इथं आणि त्या साईडला एक टाईट झाला तुम्हाला दिसत असेल. ह्या दोन बेल्टच्या सहाय्याने ही बोट आहे ना उचलली जाणार आहे. एवढी मोठी भली मोठी बोट आज पाण्यात कसा कशी जात आहे, समुद्रामध्ये कशी तिला शिफ्ट करतायत हे बघायला मिळतंय. हा बघा नजारा वरपर्यंत ते खालपर्यंत असलेला हा बोटीचा नजारा.
तर सर्व मॅनेजमेंट करायसाठी ना बराचसा म्हणजे ते सेफ्टीसाठी बऱ्याचशा गोष्टी ते अनुभवतात. इकडे बघा, इकडे रस्सी पण बांधले जेणेकरून बोट जरी तिकडं वारांगली तर छोटा मोठासा तरी सपोर्ट देता आला तरी देता येईल, त्यासाठी रस्सी पण बांधले या साईडला. इकडून नजारा बघा, बेल्ट हा व्यवस्थित बसला, बेल्ट तो बसलाय नाही तिकडे अजून पण बेल्ट व्यवस्थित बसवतायत ते. आणि खरंच एक भारी अनुभव मित्रांनो, म्हणजे एवढी बोट जर पाण्यात कशी जाते ना, हे आपण आपल्याकडं बघितलं असेल तर लाकडाच्या साहाय्यानेच उतरवली जाते, म्हणजे लाकडाच्या साहाय्याने तिला रोल करून, लाकडांना रोल करून तिला उतरवली जाते. पण हायड्राने कशी उतरवली जाते ना, ही यूट्यूबवर व्हिडिओच नाही, मी सर्च केली काल, अजिबात व्हिडिओ नाही. तर ही व्हिडिओ आपली पहिलीच येत आहे, हायड्राच्या साहाय्याने बोट कशी पाण्यात शिफ्ट केली जाते ती. तर आता बोट उचलायला सुरुवात झालेली आहे, टाईट झालाय हुक, तुम्ही बघत असाल. ही बघा बोट बघा कशी हलतंय. पहिला खालचा नजारा दाखवतो तुम्हाला. इकडं पण बघा सपोर्टसाठी राहिलेत, इकडं इशारासाठी माणूस राहिलाय, ते ड्रायव्हरला इशारा देतोय. अजूनपर्यंत पूर्ण जो सपोर्ट आहे ना हा सोडलाय ना खालचा, पूर्ण बेल्ट मात्र टाईट झालेत. हा आता बघा आवाज यायला लागला कडकड. इथून स्लो स्लो करून ना इशारा दिला जातोय. हा बघा या इथून, चला कटकट कटकट वाजायला सुरुवात झालेली आहे. ते बघा आता हे डामकं पण पडायला सुरुवात होतील, कारण जसा डामक्यांचा सपोर्ट कमी होईल ना तसं ते साईडला होतील. पूर्ण ताण आहे ना तो आता हुकवर गेलाय, हायड्रावर गेलाय प्रेशर पूर्ण. आणि बघा हा पहिला डामका दुसरा डामका पडलेला आहे. म्हणजे तुम्ही आता विचार करू शकता बोट हा ही आपली पाण्यात चालायला जायला सुरुवात झालेली आहे. आणि शपथ कसली हालते बघा. तिथून जो सपोर्ट सांगतोय ना ड्रायव्हरला, त्याची पण मला भीती वाटते, कसं काय खाली राहिलाय काय समजत नाही. बघा तर चला चला चालली वरती, वरती आली बोट, पूर्ण फ्री झालेली आहे. पूर्ण बोट आहे ना आता फ्री झालेली आहे जमिनीपासून.
आणि बोटीचा अनुभव तुम्ही बघितला ना, खालून बघा कशी फ्री झाले, ही बघा पूर्ण फ्री झाले. आणि बोट उचलली जमिनीपासून, हे बघा एवढ्या वरती उचललेली आहे. हायड्रा बघा पूर्ण टाईट झालाय, एकदम वेगळाच अनुभव. ही बघा बोट पूर्ण जमिनीपासून वरती आहे. ते बघा त्या साईडला ना थोडासा छोटासा सपोर्ट आहे, पण तो इम्पॉर्टंट सपोर्ट आहे, कारण बोट वारांगू शकते, वारांगली ना बोट तर जाऊ शकते साईडला.
ఇంటికి వెళ్ళి వస్తాను, కరెంట్ బిల్ కట్టేసి వస్తాను.
हा बघा बोट बघा कशी फिरते बघा बोट, एकदम जबरदस्त असा नजारा. पूर्ण बोट आहे ना ही फिरली या साईडला. आता बघा बोट पूर्ण समुद्राच्या साईडला आहे, आता पूर्ण त्या त्या साईडला, धक्क्याच्या त्या साईडला आहे. अजून पण आतमध्ये घेऊन जायला लागेल. खालून बघा चाललेली मेहनत बघा, सपोर्ट आहे ना इकडनं आला आता. आणि बघा आता ही बोट उतरणार आहे या पाण्यात, एकदम भारी बघायला वाटतंय. बोट चालले पाण्यात बघा, थोडा स्पेस राहिलाय पण या साईडला आहे ना धक्का असल्यामुळे ना बोटीला आतमध्ये घेऊन चालले.
बघा थोडा स्पेस राहिलाय बोट पाण्यामध्ये जायला, पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे अजून इकडचा जो जागा आहे ना, या साईडची जागा, ते अजून धक्क्याला लागू शकते, त्याच्यामुळे बोटीला आतमध्ये घ्यायला लागेल. तर बघा कशी पाण्यात बोट उतरवली जाते हायड्राच्या साहाय्याने. हे आज आपल्याला नक्कीच बघायला मिळाला, एकदम भारी वाटतंय अनुभव बघायला हा. एवढी भली मोठी बोट पाण्याला अजून टच नाही झाले. इथून पण सपोर्ट देतात, इथून तुम्हाला मी दाखवतो. हे बघा पाण्यामध्ये झालेले आहे टच, आता बोट झाले पाण्याला टच. आणि अण्णा बघा, अण्णांनी मेहनत घेतली खूप बोटीला पाण्यात घेऊन जाण्यासाठी. तिकडून पण सपोर्ट, त्या इकडून पण धक्का मारताय ते बघा, जेणेकरून ना बंदराला टच नको व्हायला फायबर. ते बघा पाण्यात गेली, पाण्याला टच झालेली आहे पूर्णपणे बोट, पण अजून पण पाण्यामध्ये तरंगले नाही पूर्णपणे. अण्णा पण बघा इकडं एक सपोर्ट, थोडासा सपोर्ट द्यायसाठी थांबलाय. आणि बघा अशा तऱ्हेने हायड्राच्या साहाय्याने बोट पाण्यामध्ये उतरवलेली आहे. आता बेल्ट आहे ते बघा लूज झालेले आहेत, म्हणजे बोट पूर्ण पाण्यात उतरलेली आहे. बघा तर अशा पद्धतीने उतरवतात हायड्राच्या साहाय्याने बोट समुद्रात. हायड्रा पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, अशाच जर तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघायचे असेल ना तर royaldadus चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हा नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करून सांगा, कॉमेंटचा उत्तर शंभर टक्के दिला जाईल. तर चला तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.